नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा चार आहे, ज्यामध्ये आपण लेखा व कोषागार विभाग भरती दोन हजार पंचवीसच्या परीक्षा दृष्टिकोनातून काही अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न आपण रेग्युलरली आपल्या व्हिडिओजमार्फत पाहत आहोत आणि परिपूर्ण हे तुमच्या टी सी एसच्या पॅटर्ननुसार आहे, टी सी एसच्या अभ्यासक्रमावर आधारित आहे. त्यामुळे यामधला कोणताही प्रश्न तुमच्या परीक्षेमध्ये तुम्हाला विचारला जाऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे जर तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या संपूर्ण व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तुम्ही तेथून कम्प्लीटली सर्व काही व्हिडिओ पाहून घ्या. परीक्षा दृष्टिकोनातून सर्व काही आपण अतिशय महत्त्वाचं त्यामध्ये कव्हर केलेलं आहे. तर मित्रांनो, लेखा व कोषागार विभागाचे नागपूर आणि मित्रांनो पुणे विभागाची जाहिरात जे की प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर दोन्ही विभागामध्ये चांगल्यापैकी कनिष्ठ लेखापाल या पदासाठी जागा आहे. त्यामुळे तुम्ही त्याचे अर्ज केला नसाल तर अजूनही याचे ऑनलाईन अर्ज सुरू आहेत. त्यामुळे फटाफट तुम्ही याचे अर्ज करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण नंतरून येणारी नसेल. जर ऑनलाईन अर्ज करते वेळेस काही इश्यू येत असल्यास तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून त्या ठिकाणी पर्सनली मेसेज करा, तुम्हाला सर्व काही त्या ठिकाणी मदत केली जाणारी असेल. तर पाहू आपल्या आजच्या या भाग चार मधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक एक असा आहे, जो की प्रश्न पहिला, तर न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला? तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की जेम्स चॅडविक यांनी जे आहे न्यूट्रॉनचा शोध लावलेला आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा, सन एक अठराशे एकोणसाठ मध्ये चार्ल्स ड्रा डार्विनने कोणत्या ग्रंथात उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की ओरिजिन ऑफ स्पीसीज या पुस्तकामध्ये जे आहे जे की चार्ल्स डार्विनने जे काही उत्क्रांतीचा सिद्धांत मांडलेला आहे सन अठराशे एकोणसाठ मध्ये. त्यानंतरचा प्रश्न तिसरा आपला, लोह खनिजातील लोहाच्या प्रमाणानुसार खालीलपैकी कोण खालीलपैकी कोतवाल प्रकारात सर्वात जास्त लोहाचे प्रमाण असते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की मॅग्नाइट. त्यानंतरचा आपला पुढील जो आहे चौथा प्रश्न असा आहे, ए मेरे वतन के लोगो या गीताचे कवी कोण आहेत खालीलपैकी? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की प्रदीप हे जे आहे थोडक्यामध्ये ए मेरे वतन के लोगो या गीताचे कवी आहेत. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न पाचवा असा आहे, एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली देशातील प्रमुख किती बँकाचे राष्ट्रीयकरण करण्यात आले? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की चौदा चौदा बँकाचं राष्ट्रीयकरण जे आहे जे की एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर साली जे की थोडक्यात करण्यात आलेलं आहे. तर हा एक I am P प्रश्न आहे आणि बऱ्याच वेळा असा अनेक परीक्षांमध्ये विचारण्यात गेलेला प्रश्न आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न सहावा असा आहे, दोन वर्षासाठीचा वित्तपुरवठा खालीलपैकी कोणत्या बाजारात मोडतो? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की भांडवली बाजार यामध्ये जे आहे हा मोडतो. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न सातवा असा आहे, भारत स्थापना झालेली तिसरी प्रेसिडेन्सी बँक कोणती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की बँक ऑफ मद्रास ही जी आहे थोडक्यात भारत स्थापन झालेली तिसरी प्रे-, प्रेसिडेन्सी बँक आहे. ऑप्शन नंबर ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल.
जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही अजूनही कनिष्ठ लेखापाल या पदासाठी आपला असलेला क्रॅश कोर्स घेतला नसाल तर तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून ते सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, ज्यामध्ये कनिष्ठ लेखापालचा जो काही संपूर्ण अभ्यासक्रम आहे यावर आधारित आपले स्पेशल टेस्ट सिरीज आणि ई बुक्स आता अवेलेबल झालेले आहे, जे की परिपूर्ण टी सी एस पॅटर्न आधारित आहे, ज्यामध्ये तुमचा कनिष्ठ लेखापालचा जो शंभर टक्के अभ्यासक्रम आहे तो कव्हर करून देण्यात आला आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच अर्थशास्त्राचे जेवढे काही मुद्दे तुमच्या सिलेबसमध्ये दिले आहेत ते शंभर टक्के यामध्ये कव्हर करून देण्यात आलेले आहे. त्यासोबतच टी सी एसचे आतापर्यंतचे जेवढे काही प्रश्नपत्रिका आहेत ते त्यामधले महत्त्वपूर्ण प्रश्न जे की परीक्षेत रिपीट येऊ शकतात हे देखील आपण यामध्ये कव्हर करून दिलेलं आहे. त्यासोबतच कनिष्ठ लेखापालचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे ते देखील आपण त्यामध्ये इन्क्लूड करून दिलेलं आहे, जेणेकरून तुमचा अभ्यास हा योग्य त्या रीतीने व्हायला पाहिजे. ज्यांना कोणाला ही एक्झाम शंभर टक्के आत्मविश्वासानं क्रॅक करायची आहे त्यांनी फक्त आपलं स्टडी मटेरियल रेफर करा, ज्याची प्राइस तीनशे पन्नास ठेवण्यात आलेली आहे, जे की व्हॉट्सअप सेलरला मेसेज केल्यानंतर लगेच तुम्हाला पाच मिनिटांमध्ये तुमच्याकडे ते उपलब्ध होऊन जाणार असेल आणि शंभर टक्के अभ्यासाची तयारी तुमची एकाच ठिकाणी होऊन जाणार असेल, ज्यामुळे तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही महागडे बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणतीही कोचिंग लावण्याची अजिबात गरज पडणारी नसेल. ज्या विद्यार्थी मित्रांना ही परीक्षा क्रॅक करायची आहे त्यांनी आपलं नक्की स्टडी मटेरियल रेफर करा, त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही परिपूर्ण कनिष्ठ लेखापाल या पदाच्या शंभर टक्के तयारीसाठी आपलं टी सी एस पॅटर्न आधारित A to Z study material घेतलं नसेल तर लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून सर्व काही मिळवून घ्या, ज्यामध्ये तुम्हाला सर्व काही शंभर टक्के लेखा व कोषागार विभागाचा अभ्यासक्रम उपलब्ध करून दिलेला आहे. जर तुम्ही याचा अभ्यास केला तर तुम्हाला शंभर टक्के कोणतंही मार्केटमधलं बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणतेही कोचिंग लावण्याची अजिबात गरज पडणारी नसेल. सर्व काही त्यामध्ये आपण एक्झाम ओरिएंटेड कव्हर करून दिलेलं आहे, त्यामुळे चांगल्या गुणासाठी ते नक्की रेफर करा. ज्यांना चांगले गुण मिळायचे त्यांनी नक्की आपल्या सेलरला मेसेज करून ते सर्व काही मिळवून घ्या. त्यानंतरचा प्रश्न आपला आठवा असा आहे पुढील, खालीलपैकी कोणते घटक असंघटित क्षेत्रात मोडतात? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये ड, जे की वरीलपैकी सर्व हे जे घटक आहेत जे की असंघटित क्षेत्रामध्ये मोडतात. त्यानंतर प्रश्न नऊ आपला, भारतातील पहिली बँक बँक ऑफ हिंदुस्तान ही कोणी स्थापन केली? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की अलेक्झांडर आणि कंपनी यांनी जे आहे थोडक्यात भारतातील पहिली बँक बँक ऑफ हिंदुस्तान ही जी आहे जे की स्थापन केलेली होती. त्यानंतरचा प्रश्न दहावा आपला, भारतीयांनी मर्दा मर्यादित जबाबदारीच्या तत्वावर स्थापन केलेली पहिली बँक कोणती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की अवध कमर्शियल बँक ही जी आहे जे की भारतीयांनी मर्यादित जबाबदारीच्या तत्वावर स्थापन केलेली पहिली बँक आहे अवध कमर्शियल बँक. त्यानंतर आपला पुढील प्रश्न अकरावा, संपूर्ण भारताची मालकी असणारी पहिली बँक कोणती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की पंजाब नॅशनल बँक ही जी बँक आहे संपूर्ण भारतीयांची मालकी असणारी पहिली बँक होती. ऑप्शन नंबर क या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न बारावा, कोणत्या बँकेच्या स्थापनेसाठी लाला हरकिशन यांनी अथक प्रयत्न केले होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की पंजाब नॅशनल बँकेसाठी.
त्यानंतरचा आपला प्रश्न तेरावा असा आहे, जिल्हा मध्यवर्ती बँक या सहकाराच्या कोणत्या स्तरावर येतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की द्वितीय स्तर, द्वितीय स्तरावर येतात. त्यानंतरचा आपला पुढील चौदावा प्रश्न असा आहे, कोणत्या बँकेच्या एस बी आय बँकेत रूपांतर करण्यात आलेलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की इम्पेरियल बँक. इम्पेरियल बँकेचं थोडक्यामध्ये एस बी आय या बँकेमध्ये जे आहे जे की कन्व्हर्जेशन करण्यात आलेलं आहे, म्हणजे की थोडक्यात बँक बदलण्यात आलेली आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न क्रमांक आपला पंधरावा, आर बी आयचे राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी झाले? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की एकोणीसशे एकोणपन्नास साली. तर एकोणीसशे एकोणपन्नास साली जे आहे थोडक्यामध्ये आर बी आयचं राष्ट्रीयकरण झालेलं आहे, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. तर ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर असे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमधले टॉप फिफ्टीन क्वेश्चन होते जे की आपण भाग चारमध्ये थोडक्यात पाहिलेले आहे. तर यामध्ये आपण अर्थव्यवस्था व बँकिंग या दोन्हीचे आपण प्रश्न कव्हर केलेले आहेत. त्यामध्येच आपण काही विज्ञानमधले देखील प्रश्न यामध्ये कव्हर केलेले आहे. तर मित्रांनो, तुमचा जो लेखा कनिष्ठ लेखापाल या पदासाठी जो जो अर्थशास्त्राचा अभ्यासक्रम आहे तो देखील आपल्या आपण नोट्समध्ये कव्हर करून दिलेला आहे. त्यामुळे त्यामध्ये तुमची शंभर टक्के तयारी होऊन जाणारी असेल. तर ज्या कोण्या विद्यार्थी मित्रांना सर्व काही टी सी एस पॅटर्न आधारित अतिसंभाव्य प्रश्नसंच किंवा नोट्स हवे असतील त्यांनी नक्की आपल्या व्हॉट्सअप चॅनलला मेसेज करा. आणि ज्या कोण्या विद्यार्थी मित्रांना अशा प्रकारचे रेग्युलर लेक्चर सिरीज हवे आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा मात्र विसरू नका. व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत नवीन काय अपडेटसोबत, तोपर्यंत बी प्रॅक्टिस क्रॅक एक्झाम.